बीडच्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची अत्यंत निर्घृणपणे केलेल्या हत्येमुळे अवघा महाराष्ट्र हळहळला. या प्रकरणात सीआयडीने तब्बल अठराशे पानांचं आरोपपत्र दाखल केलंय. महत्वाचं म्हणजे या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढताना दिसत आहे. याचं कारणही तसंच आहे. santosh deshmukh प्रकरणात धनंजय मुंडेंचा अत्यंत निकटवर्तीय वाल्मिक कराड हा मुख्य मास्टरमाइंड असल्याचा उल्लेख सीआयडीने आपल्या आरोपपत्रात केला आहे. वाल्मिक कराड मास्टरमाइंड असल्याने आणि तो धनंजय मुंडेंच्या व्यावसायिक भागीदारी असल्याने मुंडेंचा पाय आणखीनच गोत्यात गेलाय. अशा धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी एक नवा दावा केलाय. या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. धनंजय मुंडे अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी राजीनामा देतील असा दावा मुंडे यांनी केला आहे. याविषयीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीडचे santosh deshmukh प्रकरण समोर आल्यानंतर हा विषय या न त्या कारणाने नेहमीच चर्चेत राहतोय. वाल्मिक कराड भोवती येऊन थांबतोय आणि वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा निकटवर्ती असल्याने त्याच्या भोवतीही संशयाचं गारूड उभं राहतंय. या प्रकरणानंतर धनंजय देशमुख, मनोज जरांगे तसेच अंजली दमानिया यांनी या विषयाचा पाठपुरावा करत धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. सुरुवातीला धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद देऊ नका अशी मागणी समोर आली. त्यामुळे बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी खुद्द ajit pawar यांनी खांद्यावर घेतली. यानंतरही विरोधकांनी हा विषय ताणून धरला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर धनंजय मुंडेंकडे कृषी मंत्री पदाचा कारभार असताना कृषी विभागात घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप देखील केला. तसंच धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यासाठी देखील मागणी करण्यात आली. काल सीआयडीने दाखल केलेल्या आरोपपत्रानंतर वाल्मिक कराड बीड प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याचं समोर आलं. यानंतर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची मागणी आणखीनच जोर धरू लागली. धनंजय मुंडे यांच्यासारखी माणसं राजकारणात राहिली तर आणखीन वाल्मिक कराड तयार होतील असं म्हणत अंजली दमानिया यांनी मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. बीडमध्ये गेल्या दहा वर्षापासून याचं सिंडिकेट होत आहे असा आरोपही अंजली दमानिया यांनी केलाय. वाल्मिक कराड हाच बीड प्रकरणाचा खरा सूत्रधार आहे. धनंजय मुंडेमुळे कराडचं अस्तित्व आहे, त्यामुळे धनंजय मुंडे यांना बडतर्फ करा अशी मागणी दमानिया यांनी केली. बरं, दमानिया एवढ्यावरच थांबल्या नाही. त्या म्हणाल्या की बीड प्रकरणात धनंजय मुंडेंचा सहभाग नव्हता, मी ते मान्य करणार नाही. कराड मोठा होण्याचं कारण हे फक्त धनंजय मुंडे हेच आहे. त्यामुळे सोमवारपर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला नाही तर आम्ही पेटून उठू असा इशारा अंजली दमानिया यांनी दिलाय.
सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली नाही तोवर या प्रकरणात एक नवा ट्विस्ट आला आहे. आता खुद्द करुणा शर्मा यांनी केलेल्या दाव्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या. करुणा शर्मा यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. मंत्री धनंजय मुंडे हे येत्या तीन मार्च रोजी आपल्या पदाचा राजीनामा देणार असल्याचं या पोस्टमध्ये म्हटलंय. तसंच उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दोन दिवसापूर्वी मुंडेंकडून राजीनामा लिहून घेतल्याचा दावा देखील करुणा मुंडे यांनी केला आहे. करुणा शर्मा यांनी केलेल्या दाव्यानंतर santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांची देखील प्रतिक्रिया समोर आली आहे. हा त्यांचा घरगुती विषय आहे, आपल्याला त्याविषयी जास्त माहिती नाही. आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत. राजीनाम्याचा विषय हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बघतील. आपली न्याय मिळवण्याची भूमिका असून आपण न्याय मागत आहोत असं देशमुख म्हणाले. उद्या तीन मार्च आहे. करुणा शर्मा यांनी केलेल्या दाव्यानुसार उद्या धनंजय मुंडे मंत्रिपदाचा राजीनामा देणार का, याबाबत ajit pawar किंवा धनंजय मुंडे यांनी कोणतंही भाष्य केलेलं नाही. त्यामुळे त्यांच्या दाव्यात किती तथ्य आहे याबाबत उद्या खुलासा होईल. तसंच धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला नाही तर अंजली दमानिया यांचं पुढचं पाऊल काय असेल हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि beed case संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.